नाही नाही नाही, त्याच्या आम्हाला काही मला स्वतः व्यक्तिगत गरज भासत नाही, परंतु त्यांनी जे सांगितलं ते काळजीपोटी सांगितलं एवढंच मी म्हणेन. आम्हाला वैयक्तिक जर म्हणा मला तर मला पोलीस संरक्षणाची गरज नाही. जनता हेच माझं सर्वस्व हे आहे. आणि जर कोणाला आमचं काही बरं वाईट करायचं असेल तर ते कोणत्याही माध्यमातून करू शकतात. संतोष देशमुखला इतक्या ब्रुटल पद्धतीने ते मारू शकतात, इतक्या अमानवी पद्धतीने मारू शकतात, तर ते कोणालाही मारू शकतात. त्यांना नवीन आहे ते, आम्हाला जुनं आहे. धमकीचे फोन येणार, ह्याच्यात दम आहे का त्याच्यात दम आहे का म्हणणार, आणि अर्ध्या तासाने पोरांना जर उलटे फोन करायला लागले की अर्ध्या तासात लगेच पाया पडून बी मोकळे होते.
मग सरकारने
इतका दम असतो त्यांच्यात.
बीडमध्ये
त्याच्यामुळं अंजलीताईंनी घाबरण्याचं कारण नाही. ज्यांचा कोणाचा फोन येईल त्यांच्यावरती तुम्ही कंप्लेंट लॉन्च करा असं माझं मत आहे.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे
आणि ते अगदी नगण्य असतात, अगदी नगण्य.
तुम्ही म्हणाले मेसेजमध्ये दम आहे का टिंब टिंब, काय नेमकी कसं आहे?
नाही, त्याच्यावरती काल बोललो ना, आणि जे दम आहे का म्हणले ना त्याला मी म्हणलं ना, अर्ध्या तासात आमच्या पोरांनी फोन केल्यावर अर्ध्या तासात पाया पडला, एवढा त्याच्यात दम होता. हा, अंजली ताईंना जे धमक्याचे फोन येत आहेत, माझी दमानिया ताईंना विनंती आहे की त्यांच्या विरोधात कंप्लेंट लॉन्च करावी आणि ते नंबरसुद्धा त्यांनी प्रसिद्ध करावे आणि त्यांना 2-4 जणांना उलटा प्रश्न विचारा, ते अर्ध्या तासामध्ये त्यांचा दम संपतो.
चला.